नमस्कार, मार्केट मराठीमध्ये मी अजय तुमचं सर्वांचं हार्दिक स्वागत करतोय. आपण बघतोय निफ्टी बँक निफ्टीसाठीचं उद्यासाठीचं विश्लेषण. वर्ष संपलं आणि त्याचबरोबर 1000-1500 सबस्क्रायबरचा विषय होता तुमच्यापर्यंत, पण तुम्ही केला नाहीत. ठीक आहे, जाऊ द्यात, आता पुढच्या वर्षी नवीन वर्षात तरी आपले होऊ द्यात 1000-1500 सबस्क्रायबर्स. तो आपला टार्गेट आहे तो पूर्ण करून द्या. त्याचबरोबर मार्केट जे आहे कसं बघायला मिळतं बघा, हे झालं मार्केट गॅप डाऊन आणि त्याच्यानंतर सेलिंगनंतर हा पुलबॅकमध्ये मार्केट उचललेला आहे, हे लक्षात घ्या. आता उद्यासाठी जर ट्रेड सेटअप घ्यायचा असेल तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे मित्रांनो, कालची क्लोजिंग होती त्याच्या आसपासच आज क्लोजिंग दिलेली आहे. म्हणजे जवळपास काय थोडाफार काय असेल ना, तो सेलर्सचा जो दबाव होता जो आपल्याला काल बघायला मिळाला तो पूर्णत्वात येत नाही आहे. म्हणजे जवळपास काय पूर्ण म्हणजे ज्या लेवलला सेलर जो पुश करतात ते पूर्ण पुश करताना आपल्याला मार्केट तसं बघायला मिळत नाही, हे लक्षात घ्या. ठीक आहे, सो आता करंटमध्ये जर पॉझिटिव्ह लेवलला ब्रेकआउट होत असेल तर लक्षात घ्या 23,700च्या वरती आपण बाय करू शकतो. साईडवेज ओपन होऊन जात असेल तर 23,750 ते 23,800 इथपर्यंत टार्गेट घेण्याचा प्रयत्न आरामात करू शकता. जर गॅप अप झालं तर लक्षात घ्या 23,700च्या वरती होल्ड करणं गरजेचं आहे किंवा 23,750च्या वरती कुठेतरी टिकत असेल तरच आपण व्यवस्थितरित्या बाय करण्याचा प्रयत्न करतो. निफ्टी 50 सेलिंगच्या विषय म्हटलं, जोपर्यंत 23,565च्या खाली टिकत नाही किंवा 550च्या खाली टिकत नाही तोपर्यंत सेल करू नका. त्या रेंजच्या खाली मार्केट टिकताच डेफिनेटली तुम्ही सेल करून थोडाफार आजचे जे लेवल्स होते इव्हन 23,500पर्यंत सुद्धा टार्गेट चांगल्यापर्यंत जवळपास काय 50-60 पॉईंट विरुद्ध दिशेने घेण्याचा प्रयत्न करू शकता. जो करंट ट्रेंड आहे हे लक्षात घ्या. ज्या अर्थी बघितलात ही जी आपली ट्रेंड लाईन जी आहे कुठे, हे बघा ही ट्रेंड लाईन आहे. या ट्रेंड लाईनचा रिजेक्शन घेऊन जर खाली येण्याचं म्हणत असेल तर डेफिनेटली मार्केटमध्ये कंटिन्युअस सेलिंग आपल्याला चांगली बघायला मिळू शकते. थोडक्यात काय एक ट्रेंड करंटमध्ये फॉलो होताना बघायला मिळू शकतो. 23,500 लेवल तोडतात अजूनसुद्धा सेलिंग आपल्याला बघायला मिळू शकते, हे तुम्ही लक्षात घ्या. त्याचबरोबर आपण थेट जाऊया निफ्टी नंतर आपण जाऊया ते म्हणजे बँक निफ्टीकडे, हे लक्षात असू द्या. बँक निफ्टीचा विचार घेताच ठीक आहे, मार्केट जे आहे करंट लेवलला बघा क्लिअर कट कसं बघायला मिळते, निगेटिव्ह बघायला मिळते. त्याचबरोबर जर कालचा आणि आजचं म्हटलं तर इथे डायव्हर्जन्स कसा बघायला मिळते बघा, परफेक्ट डायव्हर्जन्स. म्हणजे जवळपास का आज जे गॅप डाऊन ओपन झालं मार्केट कुठे हे जे होतं हे ते काय बघायला मिळते, RSI बघा किती आणि कालची RSI बघा इव्हन 30पेक्षा खाली होती. म्हणजे जवळपास काय बघायला मिळते, मार्केट जे आहे एक क्लीन क्लिअर कट आपल्याला काय बघायला मिळते, जरी सेलिंगमध्ये असेल तर डेफिनेटली सेलर्सची जी पॉवर आहे तेवढी फार जाताना बघायला मिळत नाही किंवा सेलर्सने अजून मार्केट खाली ओढताना बघायला मिळत नाही, हे लक्षात घ्या. आणि त्यानंतर मार्केटने जवळपास काय म्हणू शकतो, गॅप डाऊन ओपन होऊन सुद्धा एक व्यवस्थित थोडाफार पुलबॅकमध्ये क्लोज दिलेली आहे, लक्षात घ्या. आता एक कंटिन्युअस जे आहे हे पॉझिटिव्हमध्ये होत असेल तर आपल्याला कसं कळणार, 51,000च्या वरती मार्केटला होल्ड करणं गरजेचं आहे. जर तोपर्यंत 51,000च्या वरती होल्ड करत नाही तोपर्यंत आपण म्हणू शकत नाही बाबा मार्केट पूर्णपणे जो सेलिंग होती कालची तिथून रिकवर होऊन परत एकदा मार्केट 51,500 400 ह्या वरच्या रेंजेसपर्यंत जाण्याचा प्रयत्न करते, हे लक्षात घ्या. परंतु सेलिंगचा विषय म्हटला तर साईडवेज ओपन होऊन येत असेल तर 50,800च्या खाली होल्ड करताच पुट बाय करा. 50,700चं पहिलं टार्गेट घ्या, 50,750चं दुसरं घ्या आणि 50,600चं तिसरं घेऊ शकता मित्रांनो, आरामात तुम्हाला बघायला मिळू शकतात. त्याचबरोबर गॅप ओपन झालं तर 51,000च्या वरती होल्ड करताच बाय करा किंवा थोडाफार एक पॉझिटिव्ह कॅन्डल बनतानाच थोडाफार वेट करा, बनवू द्या आणि त्या कॅन्डलचा हाय पडत तुटत असेल पुढच्या कॅन्डलनी. जवळपास आज बघा गॅप डाऊन झालं, ही कॅन्डल आहे पॉझिटिव्ह. आता ही पॉझिटिव्हच म्हणणार कारण गॅप डाऊन ओपन होऊन जरी ही रेड झाली तरी ग्रीनच आहे, कारण क्लोजिंग जी आहे वरच्या दिशेने झालेली आहे. आता ते रेड का दाखवली आहे ती टेलिग्राम ट्रेडिंग व्ह्यूचा जो आत्ता करंटचा विषय आहे, जर कालच्या क्लोजपासून जर मार्केट जे आहे, जी कॅन्डल जी आहे दुसऱ्या दिवसाची त्याच्या खाली कुठेतरी ओपन होऊन क्लोज झाली तर डेफिनेटली आपल्याला ती एक निगेटिव्हच दाखवली जाते, हे लक्षात असू द्या. ठीक आहे. सो खरं सांगायचं असेल तर जर पुलबॅकमध्ये उचलं असेल तर 51,000ची लेवल कॅप्चर करणं गरजेचं आहे. या लेवलने आणि ह्या स्ट्रॅटेजीने आपल्याला जाणं गरजेचं आहे. आणि त्याचबरोबर 25 मुव्हिंग ॲव्हरेज परफेक्ट स्ट्रॅटेजी आहे. आता मार्केट कंटिन्यू होते का बघणं गरजेचं आहे, किंवा सेलिंग कंटिन्यू होते हे बघणं गरजेचं आहे, किंवा पुलबॅकमध्ये मार्केट उचलते का. ठीक आहे, माझ्या मते इथे तुमची रजा घेतोय. का प्रश्न असेल तर कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. इथे ठीक आहे, लाईक कमेंट चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. ठीक आहे, धन्यवाद.